राइट ब्रदर्स ने खोजा जहाज, हेनरी फोर्ड ने कार, स्टीफनसन ने था किया ट्रेन।
पाण्याच्या घनतेचा मनोरा, पाण्याच्या घनतेचा मनोरा. मनोरा म्हणजे एकावर एक थर चढण्याचा. आपण ज्यावेळेस दहीहंडी करतो का, त्यावेळेस आपण मनोऱ्यावर मनोरे रचतो. काय रचतो? म्हणजे एकावर एक थर रचणे. तसं पाण्याचे आपल्याला एकावर एक थर रचायचे. मग पाण्याच्या घनतेचा मनोरा. मनोरा, मनोराची घनता कशी असते? जास्त घनता, त्याच्यापेक्षा थोडी कमी घनता, त्याच्यापेक्षा अजून थोडी कमी, त्याच्यापेक्षा अजून थोडी कमी, असं एका खाली एक थर लेअर रचत कसं जातो आपण याचा दहीहंडीचा, तसा आपल्याला पाण्याचा रचायचा. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते? 5 प्लॅस्टिकचे ग्लास जे पारदर्शक आहेत. कसे आहेत ते? पारदर्शक म्हणजे काय? आरपार दिसणे. या साईड पाहिलं तरी तिकडल्या साईडला आरपार नजर जाणे म्हणजे पारदर्शक. त्याच्यानंतर एक काचाचा ग्लास, तोही काय पारदर्शक. त्याच्यानंतर पिठी साखर, पिठी साखर एक वाटी. त्यानंतर ड्रॉपर आहे आपल्याला, जे आपल्याला परीक्षा नळी म्हणजे आपल्या काचाच्या ग्लासमध्ये आपल्याला टाकायचं ते. त्याच्यानंतर वॉटर कलर आहे, तो वॉटर कलर लिक्विड. त्यानंतर ते कलर आपल्याला मिसळण्यासाठी ब्रश आहे. एक झाकण आहे ज्याची आपल्याला पाण्याची मात्रा किती लागते हे मोजायसाठी, प्रत्येक ग्लासमध्ये किती पाणी आहे याची मात्रा मोजायसाठी आपल्याला एक झाकण आहे. त्यानंतर पाण्याची बॉटल आहे. आणि सर्व मिक्स करायसाठी किंवा हे साखर टाकण्यासाठी एक स्टीलचं चम्मच आहे. समजलं साहित्य? आता हे सर्व साहित्य मयूर, अर्णव, चंचल याने जमा केलेलं आहे. बरोबर आहे का? याच्यात एक चम्मच टाक, याच्यात 2 चम्मच टाक, याच्यात 3 चम्मच टाक आणि याच्यात 4 चम्मच टाक. याच्यात खाली पहिल्यामध्ये काहीच नाही, दुसऱ्यामध्ये 1 चम्मच समोर आहे, समोर आणि
बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा?
बघ टाक
चारा चरुनी शेण होतसे, शेणाचे खत पिका.
2, दुसऱ्यामध्ये
पीक पेरता फिरुनी चारा, चक्र कसे हे शिका.
3, तिसऱ्यामध्ये 4.
जीवचक्र हे फिरे निरंतर, इतुके विसरू नका. जे दिसते ते.
कळालं कशा प्रमाणात मिसळलेली? वेगवेगळ्या प्रमाणात. पहिल्या प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये आपण काहीच नाही मिसळवणार. दुसऱ्या प्लॅस्टिक ग्लासमध्ये 1 चम्मच, तिसऱ्यामध्ये 2, चौथ्यामध्ये 3 चम्मच आणि शेवटच्या म्हणजे पाचव्या ग्लासमध्ये आपण 4 चम्मच साखर टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. ते कोणत्या प्रमाणात टाकायचं? प्रत्येकात एक झाकण आहे. आता याचं आपल्याला दुसरं एक प्लॅस्टिकचं पात्र भेटते, ते भेटलं नाही.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
दगड भेटल.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
आपण साखर कशी काय करता डवरत आहे पाण्यामध्ये, दैनिक साखर पाण्यामध्ये
जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
बीटची साखर पाहिजे याच्यात आपण टाकणार.
भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले.
प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी,
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा?
बीज पेरता कसे उगवते पाऊस येई कसा.
चारा चरुनी शेण होतसे शेणाचे खत पिका.
पीक पेरता फिरुनी चारा चक्र कसे हे शिका.
जीवचक्र हे फिरे निरंतर इतुके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका.
हा बघा आपल्याकडे ड्रॉपर आहे. त्या ड्रॉपरनं काय करणार आपण, प्रत्येक कलरचं मिश्रण आहे ते आपण या परीक्षा प्लेटमध्ये आपण काचाच्या ग्लासमध्ये टाकणार आहोत.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. अणुरेणूची अगाध दुनिया दृष्टीच्या पार.
सूक्ष्म जीव अदृश्य किरण ही भवती फिरणार.
या सर्वांच्या आर पार जी मुक्तपणे विहरे.
बुद्धी मानवी स्थिरचर सारे विश्व वेडुनी उरे.
विज्ञानाची दृष्टी वापरा स्पर्धेमध्ये टिका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. ला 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 ला.
खालच्या थराला कोणता कलर आहे रे? त्याच्यावर पांढरा आहे की नाही? असे लेअर बसले. मला सांगा, विचारा कशामुळे झालं?
पिठी साखर.
हा, तू जोरात बोल.
कशामुळे झालं सर?
हा, याचं कारण काय आहे बघा. आता असं जरी हलवलं तर त्याचे ते लेअर बदलत नाहीत बघा. हे खेळल्यासारखं आपण खेळणं जरी केलं तरी याला चालते. तुम्ही घरी करून बघू शकता. बघा, मिसळायला का? आपण थोडंसं इकडं साईडला केलं तरी ते मिक्स होत नाही. बघा, आता दिसतंय का पद्धतशीर? खाली आपण अगोदर टाकलेला लाल कलर जशा तसा खाली राहिला आणि वर टाकलेला पांढरा वर राहिला. हे कशामुळे झालं रे? पाण्याची घनता का वाढली? साखरेच्या. आपण बघा, ज्या रेड मध्ये किती मिसळवलं होतं चमचे? 4 चमचे. त्याच्यानंतर ब्ल्यू मध्ये 3 आणि ग्रीन मध्ये 2, येलो मध्ये आणि व्हाईट मध्ये काही मिसळवलं होतं का? नाही. म्हणजे ज्या वेळेस पाण्यामध्ये साखर मिसळवली जास्त, त्यामुळं त्या साखरेनं काय